हॅलो गाईज, तर आज आहे तुळशीचं लग्न. तर चला बघूया. आम्ही आमच्या इथे सहसा छोट्या मुलाला नवरा बनवतात आणि तुळशीचं लग्न वगैरे लावतो. बँडवाले असतात, फटाके वाजवतो. तर चला बघूया. बाय. तर भरपूर पाहुणे आलेले आहेत लग्नाला.
इथं आहे तिघी जणी देव का पण
कुहू पण आलेली आहे लग्नाला.
येता एक जण
तर आज आहे भागवत कार्तिकी एकादशी आणि रांगोळीचं पूर्ण श्रेय जातोय ते बायकोला. आणि तुम्ही बघू शकता तुलसी मातेला कसं सजवलंय मम्मीनी आणि बायकोनी. सुंदर असं सजवलंय तुलसी मातेला. अक्षदा वाटप चालू आहे, थोड्याच वेळात लग्नाला सुरुवात होईल. ध्रुवी.
ए हिला दे ना, मना पण दे.
सावधान स्वस्ती श्री गणनायकं गजमुख मोरेश्वर शरणं लेण्याद्री गिरिजात्मकं ओझरं ग्रामे रांगळं शुभमंगल अवधान लक्ष्मी नारायण सावधान श्रीकृष्ण रुक्मिणी सावधान विठ्ठल रुक्माई अतिसमीप सावधान अतिशुभ लग्न सावधान जय घंटा.
काय मग आजचा नवरा कसा होता?
देन चरण कल्याण पाहिन रूप तुझे प्रेमे अळंगन अळंग पूजन भवे वाले म्हणे त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवं कायेन वाचा मनसेन्द्रियाणि नायकं राम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आणि आरती संपल्यावर लगेच सर्वजण आले प्रसाद खायला. सर्वजण बसलेत आणि वुमेन्स वर्ल्ड कप फायनलचा आनंद घेत आहेत. तुम्ही बघू शकता पप्पांनी कसा डेकोरेशन केलं आहे Diwali साठी, तुळशी लग्नासाठी आणि न्यू इयरसाठी पण हेच राहणार आहे. तर चला आता फटाके वाजवायला सुरुवात करतोय. वरती
मम्मा पेटला पेटला.
त्याला पेटू दे, पेटू दे. हे कोंबडी. तर गाईज, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. बाय.